पाडस कपिली कशी कावरी बावरी बघत आहे, नुकतीच जन्मलेली आहे. आता वासराचं संगोपन कसं करायचं असतं तर वासरांना असं दुधाचं नियोजन दोन टाईम भरपूर पाजवायचं असते. तर ती खूप मोठं वासरू आहे. आमचा सोम्या वासरू जन्मून ह्याला एक महिना झाले, कसा टणटणीत आहे. दूध पोटभर झालं वासराला म्हणजे वासरं सशक्त राहतात, निरोगी राहतात. असा हिरवा चारा भरपूर प्रमाणात टाकायचं. बघा हे सोमवारी हे बघा कसा असा वाघ ताणल्यावर तांगल्या वाघाने बघा कसा दूध पिऊन टणटणीत आहे. याच्यामुळे अशी आम्ही हिरवी वैरण टाकतो, असा चारा टाकतो, पोटभर पोटभर दूध पाजवतो. त्याच्यामुळे आमची वासरं निरोगी आणि मजबूत, स्ट्रॉंग, तंदुरुस्त राहतात, आजारी पडत नाहीत. गाईंना पण आम्ही पौष्टिक आहार देतो, हिरवा चारा देतो, त्याच्यामुळे दूध चांगले मिळते. आम्ही दिवसातून पाच वेळा पाणी पाजवतो, दोन वेळेस धुतो उन्हाळ्यामध्ये, त्यावर घाणीत धुतो, खूप महत्त्वाचे आहे. कपिली कशी गोजरवारी सोनीवारी आहे, शोभून दिसते पहा. कावरी बावरी.